नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. संध्याकाळी हे नक्कीच ट्राय करा, आपले घरातील सर्व मंडळी नक्कीच खूप खुश होतील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवर्जून आवडणार आहे असा हा पदार्थ तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग थेट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला आपल्याला मूगडाळ घ्यायची आहे आणि मूगडाळ आपल्याला एक वाटी भरेल एवढी घ्यायची आहे. आणि जर वजनाने बघायला गेलं तर ती वजनाने जवळपास एकशे साठ ग्रॅम भरेल एवढी आहे. तर या ठिकाणी आपल्याला मी दोन्ही प्रमाण सांगितलेले आहे, एकतर वाटी आणि एकतर वजनाने. आता त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि वजनी प्रमाण बघायला गेलं तर ऐंशी ग्रॅम एवढे भरलेली आहे. तर या ठिकाणी मी दोन्ही वाटीचे आणि वजनाचे प्रमाण सांगितलेले आहे. आता आपल्याला या दोन्ही डाळी एका बाउलमध्ये घ्यायच्या आहेत आणि एक ते दोन पाण्यामधून स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यावर काही फर्टिलायझर किंवा जंतुनाशके वगैरे फवारले असतील ती स्वच्छपणे अशी धुवून निघतील. तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? जर सबस्क्राईब केलं असेल तर ठीकच आहे आणि जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे असेच तुम्हाला साधे सोपे व्हिडिओ नेहमी बघायला भेटतील. तर या ठिकाणी आपण दोन ते तीन पाण्यातून आपल्या ह्या दोन्ही डाळी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता या डाळींमधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढून घेतल्यानंतर आपल्याला ही डाळ तीन ते चार तासासाठी छान अशी भिजत ठेवायची आहे. तर आपण ही डाळ भिजत घालूया. डाळ भिजत घातल्यानंतर आपण तीन ते चार तासांनी बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्या दोन्ही डाळी छान अशा भिजलेल्या आहेत. त्यानंतर मी एक दाणा तोडून दाखवते, म्हणजे या ठिकाणी आपली डाळ प्रॉपर अशी मस्त भिजलेली आहे. आता आपल्याला पुढे काय तयारी करायची आहे ते आपण बघून घेऊया. आता आपल्याला ह्या ज्या भिजलेल्या डाळी आहेत त्यातील पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक बाउल खाली घ्यायचं आहे आणि त्यावर गाळणी ठेवून घ्यायची आहे. आपली जी पुरण करायची चाळणी असते ना, ती आपल्या सगळ्यांच्या घरी असते. त्या चाळणीवर आपली ही डाळ संपूर्णपणे काढून घ्यायची आहे. डाळ काढून घ्यायची म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला या डाळीमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या डाळी आहेत त्या संपूर्ण चाळणीभर आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातील काय पाणी असेल तर ते निघून जाईल. पाणी निघून जाणे म्हणजे काय, आपल्याला मिक्सरमध्ये आपण हे जे बॅटर टाकणार आहोत या डाळींचे, तर त्यामध्ये पाणी जास्त नको आहे, त्यासाठी आपल्याला ह्याच्यातील पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर यातील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. आता ह्याच बॅटरमध्ये आपल्याला मिरची, लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तिखटाप्रमाणे मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच पाच ते सहा पाकळ्या लसूण घेतलेलं आहे आणि एक इंच एवढं आलं घेतलं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर आपल्याला पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपण हे सगळं बॅटर पाणी न घालता मिक्सरमधून छान असं वाटून घेऊया.
डाळ छान भिजल्यामुळे आपलं बॅटरमध्ये पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही आणि या ठिकाणी आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे. मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं डाळीचं बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपली सेकंड बॅचसुद्धा मिक्सरमध्ये करून घेऊया. तर आपली सेकंड बॅचसुद्धा या ठिकाणी झालेली आहे आणि तिसऱ्या वेळची सुद्धा बॅच आपण यामध्ये संपूर्णपणे काढून घेऊया. खूप साधी सोपी आणि चवीला एकदम छान लागणारी अशी ही रेसिपी आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, तर आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया. जर तुम्हाला या ठिकाणी थोडा खायचा सोडा घालायचा असेल तर तुम्ही येथे लहान चमच्याचा पाव चमचा एवढा सोडाखार येथे घालू शकता, म्हणजेच खाण्याचा सोडा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, पण मी या ठिकाणी वापरला नाही आहे. आता हे सगळं बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बॅटर छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक रिकामी ग्लास घ्यायचा आहे आणि त्यावर एक पायपिंग बॅग ठेवायची आहे. तर माझ्या घरी पायपिंग बॅग होती म्हणून मी तीच वापरली आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर दिवाळीमध्ये जी फराळ भरायची पिशवी असेल त्याच्या एका टोकाच्या बाजूने सुद्धा तुम्ही हे ट्राय करू शकता. आता आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते आपल्याला पायपिंग बॅगमध्ये सगळं फिल करून घ्यायचं आहे. तर आपण ते संपूर्णपणे यामध्ये फिल करून घेऊया. थोडं टॅप करून घेतल्यानंतर ते खाली जाऊन बसेल आणि त्याचप्रमाणे आपल्याला अजून त्यामध्ये थोडं बॅटर फिल करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सगळं बॅटर व्यवस्थित असं फिल करून झालेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ग्लास व्यवस्थित असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळं बॅटर व्यवस्थित असं त्यामध्ये बसलं जाईल. आता आता ही पायपिंग बॅग आपल्याला पाठून अशी दाबून घ्यायची आहे आणि समोरचं टोक थोडं कापून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला बोलले आपली जी फराळाची पिशवी आहे त्याचं असं ह्याप्रमाणे शेवटचं टोक घ्यायचं आहे आणि आपलं बॅटर संपूर्णपणे यामध्ये फिल करून घ्यायचं आहे. आता आपली जी भरलेली पायपिंग बॅग आहे त्याचं समोरचं टोक आपण कट करून घेऊया आणि त्याप्रमाणे आपण पुढची तयारीसुद्धा करून घेऊया. तर या ठिकाणी आपण पायपिंग बॅगचे समोरचे टोक कट करून घेतलेले आहे. मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं. आता त्या तेलामध्ये आपण हे फिल केलेलं बॅटर आहे ते कोणत्याही शेपमध्ये घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी चकलीप्रमाणे छोटे छोटे असे स्नॅक्स तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे येथे कोणताही आकार देऊ शकता. तर यासाठी आपल्याला तेल हे मीडियम असे गरम असले पाहिजे, एकदम जास्तसुद्धा गरम नकोय आणि एकदम कमीसुद्धा इथे गरम नकोय. आणि हे स्नॅक्स घातल्या घातल्या आपल्याला लगेचच पलटायचे नाही आहेत, थोडीशी व्यवस्थित अशी एक साईड कडक झाल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं छान असे आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. खरंच संध्याकाळच्या वेळेला हा जो स्नॅक्स आहे ना तो टेस्टला चहासोबत सुद्धा खूप छान असा लागतो. आपण याचे दोन प्रकार केलेले आहेत. आता पुढे आपण दुसरा प्रकार बघूनच घेऊया. तर या ठिकाणी आपले पहिल्या वेळेचे सगळे स्नॅक्स तयार झालेले आहेत. ते तयार झालेले स्नॅक्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या वेळची बॅचसुद्धा तळून घ्यायची आहे. तर आपण दुसऱ्या वेळची बॅचसुद्धा व्यवस्थित अशी तळून घेऊया. तसेच बॅटर टाकताना थोडं थोडं डिस्टन्सवर टाकायचं आहे, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. जरी चिटकले तरी एवढा काही फरक पडणार नाही आहे, कारण त्यांचा शेप थोडासा लहान असल्यामुळे ते छान असे तळले जातील आणि एकमेकांना चिटकणार सुद्धा नाही. तर येथे आपली दुसऱ्या वेळची सुद्धा बॅच तळून झालेली आहे. खरं सांगितलं ना तर सगळ्यांना हा पदार्थ एवढा आवडला ना की ते तळता तळताच माझे अर्धे स्नॅक्स हे संपून गेलेले. अशाच प्रकारे आपण आपली तिसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपली तिसरी बॅचसुद्धा व्यवस्थित अशी तळून झालेली आहे. आता हे तळून झालेले सर्व स्नॅक्स आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मी तुम्हाला जी दुसरी रेसिपी बोललेली ह्याच्याचपासून ती आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला केळीचं पान घ्यायचं आहे आणि त्या केळीच्या पानवर आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर आहे ते थोडं चमच्याच्या साहाय्याने घालून घ्यायचं आहे. पण त्याआधी अगोदर पाण्याचा हात ह्या केळीच्या पानावरून फिरवून घ्यायचा आहे आणि हे जे बॅटर आहे ते आपल्याला हलक्या हाताने सगळ्या बाजूने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जास्त जोरसुद्धा द्यायचं नाही, तर हलक्या हाताने आपल्याला हे करून मध्ये होल पाडून घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपला मेदूवडासुद्धा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या वेळेचं सुद्धा केळीचं पान घ्यायचं आहे आणि त्यावर हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने सगळ्या बाजूने दाबून मध्ये होल करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले जे मेदूवडे आहेत ते आपण आता तेलामध्ये सोडणार आहोत. तर तेल हे मीडियम असे गरम झालेले. आता आपण जे तयार केलेले मेदूवडे आहेत ते आपल्याला ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. केळीच्या पानाला पाण्याचा हात लावल्यामुळे आपले मेदूवडे हे अलगद असे पानावरून निघत आहेत आणि तेलात सुटले जात आहे. आता आपल्याला हे वडे लगेचच पलटी मारायचे नाही आहेत, एक साईड व्यवस्थित झाल्यानंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. मग असे आपण ह्याच्या अगोदर जे स्नॅक्स तयार करून घेतले ते आकाराने लहान असल्यामुळे आपले ते पटकन झाले. आता फक्त वड्यांना आपल्याला व्यवस्थित असं छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून घेतलेले वडे आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला दुसरे सुद्धा वडे ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. वडे सोडताना थोड्याशा अलगद हाताने आपल्याला येथे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे तेल आपल्या अंगावर उडणार नाही. खरंच खूप असे टेस्टने छान मेदूवडे येथे आपले तयार होतात. फक्त तेलामध्ये तळून घेताना आपल्याला दोन ते तीन वेळा ही बाजू पलटी मारून घ्यायची आहे आणि छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले दुसऱ्या बॅचचे सुद्धा मेदूवडे छान असे तळले गेलेले आहेत. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर या ठिकाणी आपले दोन्ही सुद्धा स्नॅक्स तयार झालेले आहेत. करता करता अर्धे तर खरंच संपून गेले. आता आपल्या या मेदूवड्याचा क्रिस्पीपणा आपण बघून घेऊया. तर तुम्ही आवाजावरून ऐकलंच असेल, आपले मेदूवडे मस्तपैकी कुरकुरीत वरून झालेले आहेत. तर स्नॅक्स सुद्धा खूप क्रिस्पी आणि छान असे तयार झालेले आहेत. मी खाल्ल्यानंतर तुम्हाला आवाजावरून तर समजलंच असेल की आपले स्नॅक्स किती कुरकुरीत झालेत. तर तुम्ही सुद्धा संध्याकाळच्या वेळेला हा स्नॅक्स किंवा मेदूवडा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.